राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. राज्यात मागील दोन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. यात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात देखील रात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतातील पिके वाहून गेली असून अनेक ठिकाणी शेताला तलावाचे स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. प्रामुख्याने मुंबई, रायगड भागात कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर राज्यातील जवळपास सर्वच भागात पाऊस आता सक्रिय झाला असून काही ठिकाणी रिमझिम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. यात बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाने शेतकऱ्यांची दैना उडाली आहे. जिल्ह्याला येलो अलर्ट. आठवडाभरानंतर पावसाने दमदार हजेरी लावली आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानुसार मुसळधार पाऊस पडत आहे. खामगाव तालुक्यातील आवार, हिवरखेड, पोरज, कॉन्टी या गाव शिवारातील शेतीला तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि शेतातील पिके मातीसह वाहून गेल्याने शेतकऱ्यांचं नुकसान झाले. हा निसर्गाचा कोप म्हणावा लागेल. त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा चिंतेत आहे. शेतपिकाचं मोठं नुकसान होत असल्याने हे मोठं चित्र निराशादायी आहे. खामगाव तालुक्यात अतिवृष्टी झाल्याचं चित्र आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.